ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणे न्यूज कायनेटिक ग्रीन या भारतातील आघाडीच्या इलेक्ट्रिक व्हेकल उत्पादक कंपनीने भारतातील आघाडीचे ऑनलाईन ग्रोसरी स्टोअर बिग बास्केटची अधिकृत डिलेव्हरी पार्टनर सेफ अँड सिक्युअर डिलेव्हरी सोल्युशन्सला त्यांच्या बहुप्रतीक्षित ई लुना इलेक्ट्रिक स्कूटर्सचा प्रबळ एकशे तीस युनिट्सच्या ताफेच्या डिलेव्हरीचा मोठा टप्पा गाठला आहे या उल्लेखनीय सहयोगामधून इलेक्ट्रिक गतिशीलतेचा वाढता अवलंब तसेच वाढत्या की अर्थव्यवस्थेसाठी व्यक्तिगत मोबिलिटी व्हेकल व पसंतीचे व्हेकल म्हणून विविध ग्राहक विभागांमध्ये ई लुनाचे मोठे यश देखील दिसून येते चिंचवड पुणे येथे भव्य इव्हेंट चे आयोजन करण्यात आले कायनेटिक ग्रीन ची आघाडीचे चॅनल पार्टनर जय माता दी ग्रीन ने याचे नेतृत्व केले तसेच या इव्हेंट प्रसंगी कायनेटिक ग्रीन संस्थापक व मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती सुलोजा फिरोदेया मोटानी सेफ अँड सिक्युअर डिलेवरी सोल्युशनचे संस्थापक फैजल शेख श्री श्रीरंग बारणे लोकसभा सदस्य चिंचवड पंकज शर्मा अध्यक्ष दुचाकी कायनेटिक ग्रीन श्री मनीष मोहिते डीलर प्रिन्सिपल जय माता दी ग्रीन उपस्थित होते तर आज हा जो मोठा सोहळा होत आहे त्याबद्दल आम्हाला खूपच आनंद आहे अभिमान आहे का हा आमच्या हा, शहरात म्हणजे पुण्यामध्ये हे फंक्शन होत आहे आणि आमचे जे चॅनल पार्टनर आहेत मिस्टर मनीष मोहिते त्यांनी खूप एफर्ट घेऊन आजचं फंक्शन अरेंज केलेलं आहे आज जो फ आज जे फंक्शन आहे त्याच्यामध्ये आम्ही एक शंभर ई लुना ह्याचं वितरण करत आहोत तर ह्याचं सिग्निफिकन्स हे आहे की ह्या शंभर गाड्या ज्या आहेत त्या एका फ्लीट ऑपरेशनसाठी जाणार आहेत आणि ती फ्लीट बिग बास्केट ही जी ई कॉमर्स कंपनी आहे त्याची ग्रोसरी डिलिव्हरी करणार आहे तर आम्ही हे हा एक, एक मेसेज मार्केटमध्ये दे देत आहोत की आता इलेक्ट्रिक वाहनं जी आहेत ती रेग्युलर ग्राहक तर चालव चालवणारच आहेतच पण ही घरोघरी आता ई कॉमन डिलिव्हरीच्या अंतर्गत पण पोचणार आहे आणि ह्याने याने, याने दोन तीन फायदे होतील एक तर असा फायदा होईल की जे आपल्याकडे डिलिव्हरीच्या गाड्या येतात ती थ्री व्हीलर असो किंवा टू व्हीलर असो त्या प्रदूषण निर्माण करतात त्यांचा आवाज येतो आणि त्या शहरभर फिरतात तर शहरभर त्यांचं प्रदूषण त्याच्यामुळे वाढत राहतं पण जी ही पूर्ण फ्लीट ई कॉमर्सची ग्रीन झाली इलेक्ट्रिक झाली तर खर्च त्यांचा कमी होईल ते जे आपले चालवणारे आहेत इलेक्ट्रिक वाहन चालवणारे त्यांचं त्यांचे रोज त्यांचं रोजचं इन्कम वाढेल घरी ज्या गाड्यातील तिथे अजिबात आवाज पण येणार नाही आणि एक ग्रीन फ्लीट ग्रीन ट्रान्सपोर्ट ह्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल मॅडम एक काळ होता की कॅनेटिकनी एक ट्रेंड सेट केलं होतं टू व्हीलरमध्ये लुना म्हणा किंवा टू व्हीलर एक सेट केलं होतं पण त्यामानाने ती ग्रोथ झाली नाही आणि आता सुद्धा गाड्या नाही आल्या माझ्यामध्ये कॅनिटेक जसं आपण म्हटलं एक नेहमीच ट्रेंड सेटर कंपनी राहिली आम्हाला आमच्या लेगसीचा खूप अभिमान आहे कॅनेटेक लुना कॅनेटेक होंड्या अशा गाड्या म्हणजे किंवा आपण बघितल्या फोर्स मॅटेडोर या पण ज्या बजाज टेम्पोच्या गाड्या होत्या त्या खूप लोकप्रिय राहिल्या आहेत माझ्या वडिलांनी ज्यांनी ह्या गाड्यांचं डिझाईन केलं त्यांना आपल्या गव्हर्मेंटनी पद्मश्री देऊन त्यांचा सन्मान केला आहे ते दाखवतं की या गाड्यांनी आपल्या भारतामध्ये एक एक रेव्होल्युशन आणलं लोकांना कम्फर्ट कन्व्हिनियन्स फ्रीडम इंडिपेंडन्स हे सगळ्या सोयी दिलेल्या आहेत तर कॅनिटी ग्रीनच्या अंतर्गत आम्ही हीच एक जी आमची लेगसी आहे ती पुढे घेऊन जात आहोत आणि मला वाटतं की इलेक्ट्रिक पॅकेजमध्ये कॅनिटी ग्रीननी आतापर्यंत एक लाखच्यावर गाड्या विकलेल्या ला आहेत आम्ही एक अली किंवा पायनरिंग कंपनी आहोत त्या फील्डमध्ये आणि ई लुणा जी आपली आली आहे त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे आणि माझ्या मते जेव्हा आज आपण पाहिला तर सगळ्या इलेक्ट्रिक व्हेकल्स खूप महाग आहेत एक दीड लाख पावणे दोन लाख दोन लाख अशा किमतीच्या त्या इलेक्ट्रिक व्हेकल मार्केटमध्ये आहेत पण ई लुणा अशी एक गाडी आहे जी मेड इन इंडिया आणि मेड फॉर भारत अशी आहे म्हणजे इट इज व्हेरी स्टडी इट इज व्हेरी अफोर्डेबल इट इज व्हेरी वर्सटाईल आणि इट इज सुटेबल फॉर बिग सिटीज अँड स्मॉल टाउन्स ऑल्सो तर ह्या गाड्या गाडीमुळे ई लुणामुळे आज इलेक्ट्रिक मोबिलिटी ही सगळ्यांच्या जवळ येणार आहे एका बाजूला mm. mm. sure. uh, आज आपण पाहिलं की खूप इलेक्ट्रिक स्कूटर मार्केटमध्ये आलेले आहेत कमीत कमी एक चाळीस पन्नास इलेक्ट्रिक स्कूटरचे मॉडेल मार्केटमध्ये आहेत आणि ह्या सगळ्याच गाड्या म्हणजे जर तुम्ही त्या जर नॉन रजिस्टर्ड गाड्या सोडल्या तर ज्या इलेक्ट्रिक स्कूटर मार्केटमध्ये आहेत त्या बऱ्याच महाग आहेत सव्वा लाख दीड लाख एक लाख सत्तर हजारशी त्यांची किंमत आहे त्याच्यामुळे दोन गोष्टी झाल्या आहेत एक तर असं झालं की ह्या गाड्या फक्त श्रीमंतांसाठी किंवा मोठ्या शहरांसाठी पॉप्युलर होतात जेव्हा भारत आज आहे आपली इंडियन सोसायटी पाहिली तर सेवंटी जे लोक आहेत ते शहराच्या बाहेर राहतात त्यांच्यासाठी सुटेबल कुठली इलेक्ट्रिक व्हेकल आत्तापर्यंत आली नाही डिझाईन डिझाईनच्या बाबतीत पण आणि किंमतीच्या बाबतीत पण तर आम्हाला असं वाटलं की इलेक्ट्रिक लुणा अशी एक युनिक गाडी आहे त्याचं डिझाईन पण सुटेबल फॉर बिग सिटी अँड स्मॉल टाउन आहे सुटेबल फॉर पर्सनल मोबिलिटी अँड लाईव्हलीहूड आहे आणि त्याची किंमत पण एक सगळ्यांना अफोर्डेबल अशी राहील तर त्यामुळे इलेक्ट्रिक व्हेकल मार्केटचंच एक्सपॅन्शन होईल आणि हे ये तुम्ही येत आहे ई आता एक ई लुणाचे पूर्ण रेंज येणार आहे प सर्वप्रथम म्हणजे दीड किलोवॉट बॅटरीपासून तीन किलोवॉट बॅटरीपर्यंत बॅटरी फिक्स्ड आणि बॅटरी चार्जिंग बॅटरी स्वॉपिंग असे ऑप्शन येतील तर इनुनामध्ये बरेच मॉडेल येतील mm. प्लस वी आर ऑल्सो वर्किंग ऑन इलेक्ट्रिक स्कूटर्स आमच्या दोन दोन तीन मॉडेल्स आहेत मार्केटमध्ये वी विल कंटिन्यू टू वर्क ऑन न्यू इलेक्ट्रिक स्कूटर्स आणि आमचा असा एक फोकस राहील की नॉट ओनली ई मोबिलिटी फॉर लिमिटेड फ्यू बट ई मोबिलिटी फॉर द मासेस सो रेंज ऑफ प्रॉडक्ट्स जी रिलायबल आहे अफोर्डेबल आहे जी चांगल्या सर्विस बरोबर येईल आणि पूर्ण भाता सगळीकडे उपलब्ध होईल आज काय होतं की यु आर कंपनिंग इलेक्ट्रिक व्हेकल टू अ पेट्रोल व्हेकल युआ कंपनिंग ॲपल ते अँड ऑरेंजेस म्हणजे तुम्ही आज पेट्रोलची स्कूडर घेतली तर गाडीची किंमत नव्वद हजार आणि रोज तुम्ही दिवसाला शंभर रुपये म्हणजे वर्षाला प तीस हजार रुपये पेट्रोलवर खर्च करता जेव्हा तुम्ही इलेक्ट्रिक स्कूटर घेता त्याच्यामध्ये तुमची बॅटरी किंवा फ्युअल ऑलरेडी येतं तर तुम्हाला पुढे पेट्रोलचा खर्च अजिबात नाही सो यू आर कंपेनिंग ॲपल्स ऑरेंजेस इलेक्ट्रिक व्हेकल आर ॲक्च्युली चीपर इफ यू लुक ॲट अ टी सी ओ किंवा टोटल ओनरशिप कॉन्सेप्ट बट दॅट बिंग सेड आता स्टेप बाय स्टेप बॅटरी प्राइसेस आर कमिंग डाऊन आणि जसं इलेक्ट्रिक व्हेकलचं प्रोडक्शन पण वाढेल बिकॉज ऑफ स्केल ओवरऑल प्रायसेस कमी येतील तर असा पण एक दिवस येईल की जेव्हा इलेक्ट्रिक व्हेकल विथ बॅटरी वी कॉस्ट सेम ऑर लेस दॅन पेट्रोल व्हेकल इव्हन विदाउट द पेट्रोल सो वी आर इन दॅट डायरेक्शन गव्हर्मेंटचा पण सपोर्ट चांगला राहिला आहे जी एस टी ऑन इलेक्ट्रिक व्हेकल इज लोअर गुड पॉलिसीज आर देअर इन द मार्केट आणि ॲज द मोर अँड मोर इंडिया इन्वेस्ट इन इलेक्ट्रिक मोबिलिटी थ्रू कॉम्पाउंड मॅन्युफॅक्चरिंग सेल मॅन्युफॅक्चरिंग द प्रायसेस विल कम डाऊन याच्यामध्ये अजिबातच शंका नाही की फ्युचर इज ग्रीन फ्युचर इज इलेक्ट्रिक इट्स नॉट अ क्वेश्चन ऑफ इफ अँड बाय इलेक्ट्रिक व्हेकल्स इट इज ओनली क्वेश्चन ऑफ वेन अँड हाऊ इलेक्ट्रिक व्हेकल्स तर हाऊ क्विकली वी विल मूव टू दिस इलेक्ट्रिक वर्ल्ड त्याच्यावर आता खूप काम चालू आणि आय व्हेरी कॉन्फिडेंट आणि व्हेरी शुअर की मोर अँड मोर कस्टमर्स आर प्रेफरिंग इलेक्ट्रिक व्हेकल आणि त्यामुळे त्यांचा खर्च पण कमी होतो प्रदूषण पण कमी होतं अँड फन टू राईड आता जे मताधिक ग्रुप आमचा मागील जवळजवळ सहा वर्षापासून या ई व्ही बिझनेसमध्ये इन्वॉल्व आहे आणि जवळजवळ मी दीड वर्षापासून कायनेटिक ब्रँड बरोबर ऑलरेडी कनेक्टेड आहे तर मी जे मार्केटच्या व्हेकल्स पाहिल्या आणि कम्पेअर्ड टू आता जे आपल्याकडे अवेलेबल आहे ईलुना प्रोडक्ट हे वन ऑफ द बेस्ट इंडियाज प्रोडक्ट आहे कारण काय आहे हे युटिलिटी व्हेकल आहे जसं मॅडमनी मगाशी हा प्रश्न केला की स्कूटर ओके स्कूटर सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत पण हे असं व्हेकल आहे हे आपल्याकडे मल्टिपल पीपल्स आणि मल्टी युटिलिटीसाठी आम्ही आता वापरतो आहे मेटल बॉडी असल्यामुळं रोबस्टनेस आणि पीस ऑफ माइंड जो कस्टमरसाठी गरजेचा आहे तो या व्हेकलमध्ये आराममध्ये मिळतो किंवा बाकीचे व्हेकलचे जे ट्रबल्स येतात या व्हेहीकलला आजपर्यंत अजिबात आज ट्रबल आला नाही येणाऱ्या काळात पण ट्रबल येणार नाही कारण त्याचं बिल्ड तसं आहे कंपनीने ह्याच्यावरती खूप चांगले एफर्ट्स केलेले आहेत कारण मी स्वतः आता ऑटोमोबाईल इंजिनियर आहे मी गेले सत्तावीस वर्ष झालं मार्केटमध्ये आहे मी व्हेकल जवळून पाहिलेली आहे वन ऑफ द बेस्ट व्हेकल आहे आज आमचा एकच कस्टमर आहे जो बिग बास्केटसाठी आज बिग बास्केटला जे रायडर्स असतात ते दिवस रात्र गाडी जे पळवतात फ्युएल आपलं अननेसेसरी युटिलाइज युटिलाईज केलं जातं पल्युशन वाढलं जातं आता त्या लोकांना आम्ही कन्वर्ट करतो ई व्हीला तो सेफ अँड सिक्युअर हा एक मोठा व्हेंडर आहे आपला बिग बास्केटचा त्यांनी आपल्याला प्राधान्य दिलं त्यांनी हंड्रेड व्हेकल्स आज आपल्याकडून नेत आहेत त्यांचा पुढचा भर फार मोठा प्लॅन आहे त्यासोबत आज आम्ही अजून तीस म्हणजे वन थर्टी व्हेकलची आज आपण डिलिव्हरीचा प्लॅन केला आहे याच्यामुळे तर मार्केटला अवेअरनेस होईल आणि वन ऑफ द रोबस्ट व्हेकल त्यांना जो ह्यूज सेव्हिंग होईल जसं मॅडमने आता कवर केलं की बाबा ह्यूज फ्युएल सेव्हिंगचं से एक बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे आणि रोबस्ट व्हेकल आपलं पुन्हा बेस्ट कंपनी हा आम्हाला प्राऊड आहे की बाकीचे लोक आहे त्या आज आपला हा गाडीचा इ इलुनाचा स्पेशलिटी काय याचा कुठलाही पार्ट अदर दॅन म्हणजे मा मेड इन इंडिया मेड इन भारत असल्यामुळं फार मोठं आपल्याला बेनिफिट आहे आणि येणाऱ्या काळात ही गाडी नक्कीच क्रांती करेल याचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे आणि आम्ही रिअली म्हणजे कायनेटिक ग्रीनचे खूप खूप आभार आहे आमचे म्हणजे आम्हाला त्यांचा खूप चांगला सपोर्ट आहे आणि स्पेशली सुलोजा मॅम ची इन्वॉल्वमेंट आम्ही खूप जळून पाहिले त्यांनी हा या व्हेकलचं जे मॅ मॅन्युफॅक्चरिंगसाठी आहे खूप चांगले एबल्स केले आहेत जबरदस्त आर एन डी आहे आणि हे सगळ्यांच्या कस्टमरच्या सॅटिस्फॅक्शनला आत्ता उत्तम पर्याय अवेलेबल आहे म्हणजे त्याचा काय बिझनेस असू किंवा त्याला डोमेस्टिक यूजसाठी असू किंवा त्याला घरचे घरचे म्हणजे फॅमिलीसाठी यूजसाठी आमच्याकडे भरपूर सारे कस्टमर आहेत ते फॅमिलीसाठी पण वापरतात व्हेकल कारण ह्या हा प्रश्न आहे कायनेटिक ब्रँड जो आहे हा खूप वर्षापासून आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यातली सुरुवाती बऱ्यापैकी लुना आणि गाडीचा एक्सपिरियन्स जो आहे तो लुणापासून झाला आहे त्यामुळं तो एक मोठा प्रत्येकाच्या मनात हृदयाची जागा जा आहे मायाआड भरपूर सारे कस्टमर येतात आता आम्ही रोज नाही म्हणलं तरी वीस पंचवीस कस्टमरला हँडल करत असतो त्या प्रत्येक कस्टमरचा माझा कायनेटिक तो एक माझा मी सुरुवात आयुष्याच्या या गाडीने केलेला आहे तो एक जिवळ्याचं अटॅचमेंट आहे आणि ही नक्की व्हेकल क्रांती करायला सगळ्यांना आम्हाला अभिमान आहे थँक्यू व्हेरी मच